नमस्कार शेतकरी मित्रांनो, Z9 Marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये पूर्ण स्वागत. मित्रांनो, दुरीच्या प्लॉटमध्ये आता उभा आहे, याच्या संपूर्ण व्हिडिओ देखील उपलब्ध आहे. त्याच्या अगोदर नवीन प्लॉटच्या देखील व्हिडिओ अजूनही व्हिजिट केल्यानंतर एकदा बघून घ्या. मित्रांनो, जबरदस्त प्रत्येक विषयावर एक टप्प्याची आणि मग जबरदस्त अशी माहितीची व्हिडिओ, फुल सेटिंग असो, फुलगळ असो, संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध आहे. याच्या संदर्भातचा आपला आजचा विषय मित्रांनो, टोमॅटो पिकावरती प्लॅस्टिक व्हायरसचं प्रमाण, करप्याचं प्रमाण, पावसामध्ये कशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे आणि त्याच्यासोबतच फळाची साईज होण्यासाठी कशा पद्धतीच्या उपाययोजना आपल्याला करणे गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जबरदस्त होणार आहे, तर व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. प्लॅस्टिक व्हायरस जर विचार केला तर आपल्याला ब्ल्यू कॉपरची कमतरतेमुळे किंवा कॉपर कॉक्साईडच्या प्रमाणाचं कमतरता झाडामध्ये भासल्यानंतर व्हायरसचा अटॅक होतो आणि अटॅकचं प्रमाण हे फळाच्या टिपक्यामध्ये आपल्याला प्लॅस्टिक व्हायरसच्या स्वरूपाने दिसून येतो. त्याच्यासोबतच आपल्याला करप्यासाठी देखील त्याच्याच पद्धतीचं नियोजन करायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला इन्सेक्टिसाईड म्हणून कॉसाईडचा वापर करायचा आहे. कॉसाईड घेऊ शकता. त्याच्यासाठी न्यूट्रीफाईट, त्याच्यानंतरचा स्प्रे त्याच्यामध्ये न्यूट्रीफाईट आणि अँट्राकॉल एकत्र द्यायचं आहे. पहिला कॉसाईडचा स्प्रे 3 दिवसानंतर अँट्राकॉल आणि न्यूट्रीफाईट एकत्र द्यायचं आहे. हे बुरशीनाशकाचं काम करून टाकीन मित्रांनो. वरून बुरशीनाशकाचा फळाचा अटॅक किंवा कॉसाईडचा प्रमाण याच्याद्वारे आपला प्लॅस्टिक व्हायरस करपा सगळं कंट्रोलमध्ये येऊन जाणार आहे. मित्रांनो, आता विचार करूया फळाची साईज होण्यासाठी कशा पद्धतीचं आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्येच तुरीला चांगल्या पद्धतीचा फुटवा देखील आपल्याला याच्यामधूनच काढायचा आहे. त्याच्यामध्ये फळाची साईज देखील आपल्याला करायचं आहे. याच्यासाठी न्यूट्री कॉम्बी आपल्याला 500 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 052 34चा 3 किलोचा वापर करायचा किंवा 19 19चा वापर करायचा. दोन्हींची ड्रिंचिंग आपल्याला खालून करून घ्यायची. याच्याद्वारे जबरदस्त आपल्या फळाची साईज होईल. फळाची साईज, फुटव्याची संख्या, संपूर्ण गोष्टी आपल्याला लक्ष देणं व फुलांची संख्या देखील चांगल्या पद्धतीच्या मायक्रोन्यूटनची गरज जी वाढत आहे त्याची कमतरतेची देखील गरज भासेल. टोमॅटोच्या पिकामध्ये जबरदस्त अशा पद्धतीचा उपाययोजना केल्यानंतर असा जबरदस्त रिझल्ट येणार आहे मित्रांनो. फक्त वापर करताना पावसाचं प्रमाण बघून वापर करा. झाडावर पाऊस किंवा 5 ते 6 तास तरी झाडाला पाऊस आला नाही पाहिजे, नाही तर आपल्या औषधांचा जो आहे तो आपल्याला रिझल्ट दिसून येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.